नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी करत आहे आईच्याकडे जाण्याची तयारी. तर मी पॅकिंग तुम्हाला दाखवणार आहे, मी कशी पॅकिंग केली आहे. तसं तर माझं माहेर अकोल्यामध्येच आहे आणि सासर पण अकोल्यामध्येच आहे, पण आता डिलिव्हरीसाठी जावं लागेल तर दोन तीन महिने आराम करावा लागेल, तर सर्व सामान आठवणीने बॅगमध्ये भरावं लागतं. तसं काही राहिलं तर याच्या वेळी दर्शिलचे पप्पा आणून देतात मला, पण आपल्याला जे जे आठवतं ते आपण घेऊन जायचा प्रयत्न मी करते. दर्शिलचे कपडे, माझे कपडे आणि नि नवीन बाळ येणार त्याचे पण कपडे न्यायचे होते मला. तर मग सर्व आठवणीने मला बॅगमध्ये भरावं लागलं, कारण खूप सारं पसारा होता. मग मी माझ्या भावाला बोलवलं आणि माझ्या तीन तीन बॅग्स भरल्या होत्या. तीन ते चार बॅग भरल्या असल्यामुळे त्या गाडीवर टू व्हीलरवर काही नेता येत नव्हत्या. तर मग मी माझ्या भावाला बोलवलं, त्याच्याकडे ऑटो आहे, तर मग तो ऑटोमध्ये त्या बॅगा सर्व पाठवून दिल्या. आणि मला मार्केटमध्ये शॉपिंग पण करायची होती थोडीफार, तर मी बॅगा भावाकडे पाठवून दिल्या आणि याच्या पप्पासोबत मी मार्केटमध्ये गेली, शॉपिंग केली आणि मग याच्या पप्पांनी मला आईकडे सोडून दिलं. तसं म्हटलं तर दुसरी डिलिव्हरी सासरीच असते, सासू करत असते, पण सासू करणारी नसली तर मग आईकडेच यावं लागते. आई थोडी ना लेकरांना सोडून देणार आहे. तसं म्हटलं तर आईची जागा कोणीच घेऊ नाही शकत.
सासू जर
आई बनली तर सून पण मुली मुलगी बनते, पण सासूच जर सासू बनली तर मग सुनेला सून बनावंच लागते. हे बघा, दर्शिल आरामात झोपला होता म्हणून मग मी पॅकिंग हळू करू शकली, नाहीतर तो मध्ये मध्ये करतो आणि मला पॅकिंग पण व्यवस्थित करू देत नव नाही. मग मी राहिलेले काही मी किराणा सामानमध्ये काही स्वीट्स वगैरे बोलवलं होतं, तर ते मी म्हटलं इकडे आल्यानंतर मग घरात खराब होऊन जाईल. तर मग माझ्या प शतावरी पावडर आणखी चिवडा वगैरे कुरकुरे मी आणले होते, तर ते मी बॅगमध्ये घेऊन आली इकडे, कारण मग घरी र पडून राहिले असते आणि ते कोणी खाल्ले नसते, वाया खराब झाले. माझे ड्रायफ्रूट्स आणि मी डेट्स आणले होते, तर ते पण मी सोबत घेऊन आली पॅक कर करून. आणि मी फॅब्रिक पण ऑर्डर केलं होतं ऑनलाईन मीशोवरून, तर ते फॅब्रिक मी आईकडून शिवून घेणार आहे, तर मग मी ते फॅब्रिक पण सोबत घेऊन आली आहे. आणि जर तुम्हाला ते स्टिचिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील तर मला कमेंट करा, मी ते पण शेअर करेल की कसं स्टिच करायचं आहे टॉप फिडिंगचा चेन वगैरे लावून. माझे प्रोटीनचे बिस्किट होते, बाईट्स होते, ते पण मी घेतले. आणि भगवद्गीता आठवणीने मी माझ्या बॅगमध्ये टाकले, कारण भगवद्गीता मी रोज वाचत असते, तर भगवद्गीता पण मी सोबत घेऊन आली आहे.
मी घरी ऑइल बनवलं होतं, हेअर ऑइल, तर ते ऑइल सांडेल म्हणून मी पॉलिथिनमध्ये पॅक केलं आणि ते ऑइल मी पण सोबत घेऊन आली, कारण मग मी आईला हेअर स्पा वगैरे करून मागितलं मागू शकते इथे आल्यानंतर, म्हणून मग मी ते पण सोबत घेऊन आले. झाली आहे माझी पॅकिंग आता.
खातो खाली खाली खोतो.
आता करायची होती दर्शीलची ॲक्टिव्हिटी, तर रात्री दहा वाजता मी दर्शीलची ॲक्टिव्हिटी करायला घेतली आणि दर्शील मध्ये मध्ये करत होता, मला काही करू देत नव्हता नीट, पण तो मोबाईलसोबत खेळत होता. हे बघ, हे रेडी रेडी. हां थांब. जेवण करायचं का?
हो
बॅगमध्ये बॉटल वगैरे आहे का? कोणती बॉटल? ती प्लास्टिकची बॉटल आहे, ती खिडकी ठेवली, खिडकी ठेवली. हा ती आण बरं बॉटल. हा ती गुड बॉय आहे बाई, कशी छान पण काम आहे.
हो.
आपण पडलं जाऊ दे, पडू दे, काही नाही. काम आहे, बॉटल आहे, काम आहे. आपण कंदी बनवणार नाही ना. पाणी सांडू नको पाणी. यानं आम्ही ना तसंच करतो त्याच्यात. हे पाणी ते आपल्याला याच्यात पाहिजे करायला. अरे पाणी पडलं दादा.
फायनली असा आकाश कंदील बनला होता. कसा बनला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.